हरिपाठ परिवाराचा तृतीय वर्धापन दिन मोफत मोतीबिंदू तपासणीने साजरा करण्यात आला. यामध्ये मोतीबिंदू तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन शिवसेना नेते ज्ञानेश्वर आप्पा सपाटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हरिपाठ परिवाराच्या माध्यमातून Solapur शहरातील विविध भागांमध्ये महिला भजनी मंडळाला मोफत वारकरी पाऊल शिकवण्याचे प्रशिक्षण चालू करून तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण करत असल्याने बळीराम जांभळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हरिपाठ परिवारातील स्वागतनगर, तुकाराम महाराज मंदिर, अशोक चौक, संत गोरोबा काका मंदिर लष्कर, महादेव मंदिर लष्कर, टाकळीकर मंगल कार्यालय हनुमान मंदिर, बाळे डुमणेनगर, माऊली मंदिर अवंतीनगर आणि निराळे वस्ती मुख्य शाखा या दहा शाखांच्या दोनशे महिलांचा परिचय मेळावा यावेळी संपन्न करण्यात आला. या मेळाव्यामध्ये तिळगुळ वाटप व हळदी कुंकवाचा कार्यक्रम प्रामुख्याने घेण्यात आला.